सर्व विद्यार्थ्यांना माझा मनापासून नमस्कार. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी, विषय राज्यशास्त्र, ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आज या तासिकेमध्ये आपण हरित क्रांती या संदर्भाची माहिती आपण पाहणार आहोत. आता हरित क्रांती ही शेतीशी निगडीत अशी महत्त्वाची संकल्पना आहे. याआधी आपल्या भारत देशामध्ये निर्माण झालेल्या समस्या म्हणजेच गरिबी आणि दारिद्र्य या संकल्पनेचा आपण विचार केला होता आणि गरिबी व दारिद्र्य निर्मूलनासाठी भारतीय पातळीवर आणि जागतिक पातळीवर काय काय प्रयत्न केले गेले या संपूर्ण योगदानाची आणि प्रयत्नाची माहिती सुद्धा मागील तासिकेला पाहिली आणि त्याच्यातूनच एक नवीन संकल्पना आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेली आहे आणि ती संकल्पना म्हणजे हरित क्रांती होय. तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतातील बहुसंख्य लोक किंवा बहुसंख्य कुटुंबाचं उपजीविका ही शेतीवर आधारलेली होती आणि आहे. मग बहुसंख्य कुटुंब हे शेतीवर उपजीविका करीत आहेत आणि शेतीमधून होणारे उत्पादन हे कमी प्रमाणात होत असतील आणि शेतीमध्ये जास्तीत जास्त नुकसान होत असेल तर शेती त्या कुटुंबाला परवडण्यासारखी नाही आणि म्हणूनच नवीन संकल्पनेचा उदय झाला आणि ती संकल्पना म्हणजे हरित क्रांती होय. आता हरित क्रांती कशाला म्हणायचं तर शेती विकासावर लक्ष केंद्रित केले. हरित क्रांतीची व्याख्या खालीलप्रमाणे आहे. जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणाचा विकास करणे, कृत्रिम खताचे व कीटकनाशकाचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतीचा विस्तार करणे हा होय. पूर्वी आपल्या भारत देशामध्ये शेती केली जायची, परंतु ती परंपरागत पद्धतीने केल्या जात होती आणि परंपरागत पद्धतीने शेती केल्यामुळे त्या शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन होत नव्हतं आणि शेती अनेक कुटुंबांना नुकसान नुकसानकारक ठरत होती, कारण शेतीच्या माध्यमातून होणारा फायदा फार कमी प्रमाणात होता आणि म्हणूनच या शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती केली गेली पाहिजे. म्हणजे ट्रॅक्टरच्या माध्यमातून किंवा अतिशय चांगल्या प्रकारचे बी बियाणे वापरून आणि कृत्रिम खतांचा व कीटकनाशकांचा वापर करून किंवा सिंचन पद्धतीचा वापर करून जर आपण शेती केली तर ती शेती जास्तीत जास्त फायद्याची होऊ शकते आणि शेतीतून कुठल्याही प्रकारचं नुकसान आपल्याला होणार नाही. तरच शेती ही भारतीय कुटुंबासाठी फायद्याची ठरू शकते आणि म्हणूनच या हरित क्रांती या संकल्पनेचा उदय झालेला दिसतो. तर आपल्या भारत देशामध्ये हरित क्रांतीचा उदय हा एकोणीसशे साठच्या दशकामध्ये झालेला आहे. आता या हरित क्रांतीचं उद्दिष्ट काय होतं? उद्दिष्ट अशा पद्धतीचे होते की कृषी उत्पादनामध्ये काय करणे, वाढ करून अन्नधान्यात स्वयंपूर्णता आणणे किंवा निर्माण करणे असे या हरित क्रांतीचे उद्दिष्ट होते. हे हरित क्रांतीचे चित्र आहेत, दृश्य आहेत, हे सुद्धा हरित क्रांतीचे चित्र आणि दृश्य आहेत. तर या चित्रामध्ये आपल्याला काय पाहावयास मिळते आहे, कारण हरित क्रांतीच्या संकल्पनेमुळे परंपरागत शेती करण्याच्या पद्धतीचा कुठेतरी आपण काय केला, त्याग केलेला आहे आणि नवीन तंत्रज्ञान यामध्ये वापरून म्हणजे ट्रॅक्टरचा किंवा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण शेती केलेली आहे. तर या शेतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे भरघोस असे पीक पाहायला आपल्याला मिळते आहे. इथे सुद्धा नवीन नवीन आधुनिक तंत्राचा वापर करून अतिशय चांगल्या रीतीने इथे शेती घेतलेली आहे. तरच ही शेती भारतीय कुटुंबांना किंवा कृषी व्यवस्थेमध्ये काय होऊ शकते, फायद्याची होऊ शकते. आणि म्हणूनच हरित क्रांती हा शब्दप्रयोग आपल्या भारत देशामध्ये अस्तित्वात आणण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. मग हरित क्रांती हा शब्द आपल्या भारतामध्ये केव्हा आणला, त्याच्या आधी सुद्धा हरित क्रांतीचे यशोगाथा व इतिहास आपल्याला थोडंफार समजून घ्यावं लागेल. हरित क्रांतीचा इतिहास जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर जगामधील आपल्याला अमेरिकेकडे जावे लागेल. अमेरिकेचे शास्त्रज्ञ विलियम गोंड विलियम गोड यांनी सर्वप्रथम हरित क्रांती हा शब्द वापरला आणि रॉकफेलर या फाउंडेशनने मेक्सिकोमध्ये सुरू केलेल्या धान्य उत्पादना अभियानाअंतर्गत गहू पिकाचे उत्पन्न वाढविण्याची जबाबदारी नॉर्मन बोरलॉग यांच्यावर सोपविली.
जगामध्ये सर्वप्रथम हरित क्रांती हा शब्दप्रयोग विल्यम गोल्ड या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम वापरला आणि हरित क्रांती या संकल्पनेचा उदय अमेरिकेला लागून असलेला मेक्सिको देश आहे. अमेरिका उत्तर अमेरिका या खंडामधला देश आहे मेक्सिको. आणि मेक्सिको या देशामध्ये धान्य उत्पादना अभियानाअंतर्गत गहू या पिकाचे उत्पन्न वाढविण्याची जबाबदारी नॉर्मन बोरलॉग यांच्यावर सोपविलेली होती आणि नॉर्मन बोरलॉग यांनी ती जबाबदारी अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलीच नाही तर अतिशय दुर्गम प्रदेशामध्ये व कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध नसताना ती जबाबदारी अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी काय केलेली आहे, पेललेली आहे व जगासमोर एक आदर्श निर्माण केला. आणि मेक्सिकोमध्ये जी दारिद्र्याची व गरिबीची समस्या होती, भूकबळीची समस्या होती, ती समस्या कुठेतरी काय झालेली आहे, नायनाट झालेली होती. आणि सतत तेरा वर्ष अथक परिश्रमाच्या जोरावर मेक्सिको देश हा भूकबळीच्या संकटातून काय आला होता, बाहेर आला होता. मग मेक्सिकोमध्ये गरिबी व दारिद्र्याची जी समस्या होती ती समस्या परिपूर्ण नायनाट करण्यासाठी या हरित क्रांतीचा उपयोग झाला आणि हरित क्रांतीचे जनक होते नॉर्मन बोरलॉग यांनी. आणि मग उत्तर अमेरिका खंडामध्ये जी काही गरिबी व दारिद्र्याची समस्या होती सोड ती समस्या सोडविण्याचा प्रयत्न तर केला गेला आणि त्यानंतर नॉर्मन बोरलॉग यांनी आशियाई व आफ्रिकन देशाकडे आपला मोर्चा वळविला. आशियाई म्हणजे आशिया खंडातील देश, म्हणजे आपण भारत आशिया खंडामध्ये आहे, आणि आफ्रिकन देशाकडे आपला मोर्चा वळविला आणि तिथेही त्यांनी अचंबित करणारे परिणाम दाखवून दिले. आपल्या हरित क्रांतीच्या प्रयत्नातून आशिया व आफ्रिकन देशामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने परिणाम दाखवून दिले आणि त्याची परिणिती म्हणून त्यांनी केलेल्या कार्याची स्तुती म्हणून एकोणीसशे सत्तर सालचा शांततेचा नोबेल पुरस्कार सन्माननीय नॉर्मन बोरलॉग यांना प्राप्त झाला आणि जागतिक क्षेत्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून नॉर्मन बोरलॉग यांना म्हटले जाते. कारण हरित क्रांतीच्या संदर्भामध्ये नॉर्मन बोरलॉग यांचे जे कार्य आहे ते अतिशय उल्लेखनीय आहेत आणि म्हणूनच जागतिक पातळीवर हरित क्रांतीचे जनक म्हणून नॉर्मन बोरलॉग यांना म्हटले जाते. अशा रीतीने हरित क्रांतीचा संकल्पनेचा उदय जागतिक पातळीवर कशा रीतीने झाला आणि त्या हरित क्रांतीचा संकल्पनेचा उदय भारतामध्ये सुद्धा त्याचं योगदान काय आहे याची माहिती आपण पाहणार आहोत. आता भारताचे हरित क्रांतीचे योगदान. आता भारतामध्ये हरित क्रांतीच्या संदर्भामध्ये कायदा काय काय योगदान देण्यात आलेले आहेत. आता भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं आणि अगदी त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये शेतीच्या संदर्भामध्ये विकास करण्यासाठी भारतामध्ये इकार या संस्थेची स्थापना करण्यात आली. इकार म्हणजे Indian Council of Agriculture Research, त्याला मराठीमध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषद असे म्हटले जाते. आता भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हटले जाते आणि ही परिषद, ही संस्था भारतातील शेतीसाठी काम करणारी शिखर संस्था म्हणून कार्य करत आहे. आता शेतीसाठी काम करणारी शिखर संस्था आहे आणि या संस्थेचे पुनर्रचना करण्याचे ठरविले तेव्हा भारत सरकारने अमेरिकेच्या सोबत संयुक्तपणे काम करण्याचे ठरविले आणि डॉक्टर पारकर या कमिशनची स्थापना केली व या कमिशनने या इकारला जे काही स्वातंत्र्य देण्यात आलेले होते आणि त्याही पेक्षा जास्त स्वातंत्र्य देण्याचे ठरले आणि या इकार इकारने आपल्या भारतीय हरित क्रांतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारने योगदान दे दिलेले आहे. त्यानंतर दुसरी संस्था भारत देशामध्ये स्थापन करण्यात आली, ती संस्था म्हणजे Department of Agriculture Research and एज्युकेशनची स्थापना करण्यात आली. मग शेतीवर आधारित कुठेतरी आपल्याला शिक्षण निर्माण केलं गेलं पाहिजे की ज्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला नवीन संशोधक निर्माण करता येतील शेती संदर्भात आणि त्या संशोधकांचा फायदा कुठेतरी शेतीच्या विकासासाठी होईल अशी धारणा झाली आणि ही एक संघटना स्थापन करण्यात आली, Department of Agriculture Research and Education. आणि त्याद्वारे राज्यामधील कृषी विद्यापीठांना संशोधनासाठी पाठिंबा देण्यात आला आणि यू पी एस सीच्या धर्तीवर कृषी संशोधक निवडीवर भर देण्यात आला. यू पी एस सीच्या धर्तीवर कृषी संशोधक निवडीवर भर देण्यात आला. यू पी ही राष्ट्रीय लेवलची एक परीक्षा आहे, United Public Commission Service Commission. या परीक्षेच्या माध्यमातून संशोधक निवडीवर भर देण्यात आला आणि ही निवड करण्यासाठी परत दुसऱ्या संस्थेची स्थापना करण्यात आली, ए आर सी. तर ए आर सी म्हणजे काय? ए आर सी म्हणजे Agriculture Research Service. A R C म्हणजे काय? एग्रीकल्चर रिसर्च सर्व्हिसची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर दुसऱ्या संस्थेची सुद्धा स्थापना करण्यात आली. त्या संस्थेचं नाव आहे इंडियन ॲग्रिकल्चर रिक्रुटमेंट इन्स्टिट्यूट. म्हणजे इंडियन ॲग्रिकल्चर रिक्रुटमेंट इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना करण्यात आली आणि या संस्थेची धुरा आपल्या भारत देशामधील स्वामी एस नाथन यांच्या खांद्यावर सोपवली. स्वामी एस नाथन यांच्या खांद्यावर सोपविली आणि पुढे जाऊन स्वामीनाथन यांनी आपल्या भारत देशामध्ये हरित क्रांतीच्या माध्यमातून भारतामध्ये अनेक असे अद्भुत कार्य करून दाखविले आहे आणि म्हणूनच भारतीय हरित क्रांतीचे पितामह किंवा जनक स्वामीनाथन यांना म्हटले जाते. तर भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून स्वामीनाथन यांना म्हटले जाते आणि जागतिक क्षेत्रामध्ये हरित क्रांतीचे जनक म्हणून नॉर्मन बोरलॉग यांना म्हटले जाते. कारण स्वामीनाथन यांनी एकोणीसशे सदुसष्ट ते अडुसष्ट या कालावधीमध्ये आपल्या भारत देशामध्ये जे गहू पिकाचं उत्पादन झालेलं होतं हे अतिशय जास्त प्रमाणात झालेलं होतं. त्याआधी आपल्या भारत देशामध्ये फक्त पन्नास लाख टन गहू निर्माण झालेला होता, परंतु स्वामीनाथन यांच्या प्रयत्नामुळे पन्नास लाख टन ऐवजी एकशे वीस लाख टन गहू निर्माण झालेला होता, म्हणजे दुपटीने वाढ झालेली होती. आणि याचे संपूर्ण श्रेय भारताचे शास्त्रज्ञ स्वामीनाथन यांना जात आहे आणि म्हणूनच स्वामीनाथनला भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. त्यानंतर हरित क्रांतीच्या माध्यमातून भारतामध्ये शेतीसाठी काय काय प्रयत्न केले गेले तर आपल्याला दशकां दशकमानानुसार पाहावयाचं आहे. एकोणीसशे साठ ते सत्तर या दशकामध्ये शेतीसाठी काय काय प्रयत्न केले गेले, ते एकोणीसशे साठ पासून तर आजपर्यंत शेतीसाठी काय काय प्रयत्न केले गेले या संपूर्ण प्रयत्नाची म्हणजे योगदानाची माहिती इथे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. एकोणीसशे साठ ते दस सत्तर या दशकात काही बदल शेतीवर करण्यात आले आणि शेतीवर लक्ष सुद्धा केंद्रित केले. एकोणीसशे पासष्ट मध्ये आपल्या भारत देशामध्ये फार मोठा दुष्काळ पडलेला होता आणि त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आपल्या भारतामध्ये अन्नधान्याच्या समस्या निर्माण झालेल्या होत्या. फार मोठा दुष्काळ पडल्यामुळे दारिद्र्य निर्माण झालेलं होतं आणि या भारताला या संपूर्ण संकटातून वाचविण्यासाठी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी रशियाकडून आपल्याला मदत मागण्यासाठी रशियासाठी गेलेले होते आणि त्यामध्ये रशिया आणि भारत या दोन देशामध्ये एक तास्कंद नावाचा करार झाला आणि या तास्कंद कराराअंतर्गत रशियाने आपल्या भारताला अन्नधान्य पुरविण्याचं मान्य केलं. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे सदुसष्ट ते अडुसष्ट या कालावधीमध्ये आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे हरित क्रांतीच्या द्वारे अतिशय चांगल्या प्रकारे काय झालेलं आहे, अन्नधान्य झालेलं होतं. आणि त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सुद्धा आपल्याला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले आणि सार्वजनिक क्षेत्र आपली कामगिरी चांगली करू शकत नव्हते आणि या अडचणीमुळे भारताला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेणे भाग पडलं आणि भारताने नेहमी आंतरराष्ट्रीय संघटनेकडून कर्ज घेतलेलं आहे. कारण भारताची जी नेहमीची विचारसरणी होती, लोकांचं जीवनशैली समजून घेऊन आर्थिक वाढ करून लोकांच्या आर्थिक विकासाच्या जोडीने सामाजिक न्याय स्थापना स्थापन करण्याला महत्त्व दिले होते आणि गरिबी निर्मूलनासाठी आणि विकासासाठी समतेवर आधारित विकास हे भारताचे पहिले धोरण राहिलेले आहे. आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये सुद्धा अनेक प्रयत्न केले, परंतु आपल्याला फारसं तेवढं यश मिळालेले नाही आणि हरित क्रांतीच्या उपाययोजनेमध्ये अनेक प्रकारच्या त्रुटीसुद्धा राहिलेल्या आपल्याला जाणवतात. आणि त्यानंतर आहे एकोणवीसशे एक्क्याण्णव. एकोणवीसशे एक्क्याण्णवमध्ये आर्थिक सुधारणाचा कार्यक्रम भारत सरकारने पुन्हा हाती घेतला आणि जे जुने विकासाचे धोरण होते ते जुने विकासाचे धोरण सोडून नवीन विकासाची धोरणे राबविण्यासाठी भारताने प्रयत्न केले आणि त्यामध्ये नवीन विकासाचे धोरण आहेत आर्थिक उदारीकरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण घडवून आणणे. आर्थिक उदारीकरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकर खाजगीकरण घडवून आणणे आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा भारत सरकारने केला आणि यामधून आपल्या भारत देशामध्ये उत्पादन क्षमता वाढविणे, रोजगार वाढविणे व मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या मध्यम व लघु उद्योगांचा समावेश होता. अशा पद्धतीने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आर्थिक सुधारणाचा कार्यक्रम हाती घेतला आणि दोन हजार अठरामध्ये आपल्या भारत राष्ट्र भारताने जे काही प्रयत्न केले या प्रयत्नाच्या संदर्भामध्ये दोन हजार अठरामध्ये संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाने म्हणजे ऑक्सफर्ड Poverty and Human Development Initiative या प्रसिद्ध केलेल्या बहुआयामी गरिबीच्या निर्देशानुसार निर्देशांकानुसार अनेक अडचणी आणि त्रुटी असून देखील भारताने बहुआयामी दारिद्र्य निर्मूलनात बरीच प्रगती केलेली आहे, अशा पद्धतीचा अहवाल संयुक्त राष्ट्राच्या संघटनेने दिला. आणि या अहवालानुसार दोन हजार पाच ते सहा मध्ये आणि दोन हजार पंधरा ते सोळा दरम्यान म्हणजे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या भारताने जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला कुठेतरी यश मिळालेलं दिसून येतं. कारण दोन हजार पाच ते सहा मध्ये आपल्या भारत देशामध्ये जवळपास चोपन्न टक्के गरिबी होती, तर दोन हजार पंधरा ते सोळा मध्ये ती गरिबी चोपन्न टक्क्यावरून सत्तावीस टक्क्यापर्यंत खाली आली. आणि तरी परंतु अजूनही गरिबी आपल्या भारत देशातून पूर्णतः नायनाट किंवा नष्ट झालेली नाही आणि अजूनही ग्रामीण भाग-, भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी असलेली दिसून येते. त्यानंतर भारतातील गरिबी निर्मूलनासाठी आपल्या भारत देशामध्ये काय काय कार्यक्रम हाती घेतले त्या कार्यक्रमाची माहिती आपण पाहू. आता गरिबी व दारिद्र्य निर्मूलनासाठी राष्ट्रीय पातळीवर आपल्या भारत देशाच्या सरकारने काय काय कार्यक्रम हाती घेतलेले आहेत या कार्यक्रमाची माहिती आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये योजना आहेत. पहिली योजना आहे जवाहर ग्राम समृद्धी योजना. आता जवाहर ग्राम समृद्धी योजना ही एकोणीसशे नव्याण्णव पासून आपल्या भारत देशामध्ये कार्य करणारी ही योजना आहे. आता या योजनेचा उद्दिष्ट ग्रामीण भागातील विविध भागामध्ये, ग्रामीण क्षेत्रातील विविध भागामध्ये पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणणे. आता पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणणे, त्यामध्ये रस्ते आहेत, सडके आहेत, शाळा आहे, दवाखाने आहेत, रस्त्याला लागून असलेल्या ज्या नाल्या आहेत, सांडपाणी आहे, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, या संपूर्ण समस्या या जवाहर ग्राम समृद्धी योजनेमार्फत ग्रामीण भागामध्ये सोडविल्या जातात. आणि ही योजना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आपल्या भारतामध्ये सुरू करण्यात आली आणि तेव्हापासून तर आजपर्यंत ही योजना ग्रामीण भागाच्या विकासासाठी चालू आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी एकोणऐंशी.
आता ही या योजनेचं उद्दिष्ट आहे ग्रामीण भागातील लोकांना स्वयंरोजगारासाठी संधी उपलब्ध करून देणे. जे गा ग्रामीण भागातील जे काही बेरोजगार आहेत, जे काही व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना व बेरोजगारांना रोजगारासाठी कुठेतरी संधी उपलब्ध करून देणे हा त्यामागचा काय आहे, उद्दिष्ट आहे. त्यानंतर तिसरी योजना आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना, इसवी सन एकोणवीसशे पंच्याऐंशी. एकोणवीसशे पंच्याऐंशी सालापासून आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक कुटुंबाला राहायला एक स्वतःचं घर असणे किंवा घर असणे आवश्यक आहे हा हेतू ठेवून प्रत्येक गरिबातील गरीब माणसाला किंवा कुटुंबाला घर देण्याचा ठरविलेला आहे आणि त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना. आणि जे कुटुंब दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत आहेत, ज्यांना स्वतःच्या मूलभूत गरजा सुद्धा सोडविणे फार कठीण जात आहे आणि अशा व्यक्तींना राहण्यासाठी घर देणे हे सरकारचं उद्दिष्ट आहे. आणि या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखाली कुटुंबांना प्रत्येकासाठी घर देण्या हा त्यामागचा काय आहे, उद्देश आहे. चौथी योजना आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजना. आता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेचा उद्दिष्ट असा आहे, प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी किमान म्हणजे कमीत कमी शंभर दिवस काय मिळाला पाहिजे, रोजगार उपलब्ध करून दिला गेला पाहिजे, असं या असं या योजनेचा काय आहे, हेतू आहे. आणि ही योजना सुरुवातीला दोन हजार पाच पासून चालू करण्यात आली. सुरुवातीला या योजनेचं नाव नरेगा असं होतं. नरेगा नरेगा याचा अर्थ National Rural Employment Guarantee Act. आणि त्यानंतर या नरेगा हे नाव दोन हजार नऊ मध्ये बदलविण्यात आलं आणि नरेगा याच्याऐवजी मनरेगा असे नाव ठेवण्यात आले. मनरेगा याचा अर्थ Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act अशा पद्धतीचा आहे. म्हणजे नरेगा आणि मनरेगा या दोन योजना अंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वर्षातून शंभर दिवस तरी हा रोजगार मिळाला पाहिजे आणि शंभर दिवस जर रोजगार मिळाला तर ग्रामीण भागातील कुटुंब कशा पद्धतीने आपल्या कुटुंबाचा भार सांभाळू शकतात हा त्यामागचा काय होता, उद्देश होता.
आणि त्यानंतरची योजना आहे संसद आदर्श ग्राम योजना. संसद आदर्श ग्राम योजना इसवी सन दोन हजार चौदा मध्ये म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये ही योजना चालू करण्यात आली. अकरा ऑक्टोबर दोन हजार चौदा याचा अर्थ जयप्रकाश नारायण यांच्या वाढदिवशी, जयप्रकाश नारायण यांच्या वाढदिवशी ही संसद आदर्श ग्राम योजना सुरू करण्यात आली. संसद आदर्श ग्राम योजना त्याचे उद्दिष्ट ग्रामीण भागामध्ये सोयी सुविधा घडवून आणणे, ग्रामीण भागामध्ये सोयी सुविधा घडवून आणणे. आणि या योजनेनुसार प्रत्येक खासदाराने दोन हजार एकोणवीस पर्यंत तीन गावाच्या विकासाची जबाबदारी घ्यायची आहे. आणि खासदार हे जनतेचे प्रतिनिधी आहेत, आमदार हे सुद्धा जनतेचे प्रतिनिधी आहेत. आणि या निवडून दिलेल्या प्रतिनिधीने आपल्या मतदारसंघातील कोणतेही तीन गावे दत्तक घेऊन त्या गावाच्या विकासाची जबाबदारी स्वतः घ्यावी असा त्यामागचा हेतू ठेवून ही संसद आदर्श ग्राम योजना चालू करण्यात आली. आणि संसद आदर्श ग्राम योजनेची जी वैशिष्ट्य आहेत, वैशिष्ट्य खालीलप्रमाणे दोन आहेत. मागणीनुसार सुरू होणारी ही योजना आहे. जर आपल्या गावाचा विकास करण्याची किंवा दत्तक घेण्याची जबाबदारी खासदाराकडे आहे आणि आपण खासदाराकडे मागणी केली तर मागणीनुसार ही सुरू करणारी काय आहे, योजना आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे लोकांच्या सहभागावर आधारित, लोकांच्या सहभागावर आधारित ही योजना आहे. या योजनेचे ध्येय नंबर एक, सध्या अस्तित्वात असलेल्या योजना स्थानिक संदर्भ प्रथम वापरून आदर्श ग्राम म्हणून गावाचा विकास करणे, आदर्श ग्राम झालं पाहिजे म्हणून गावाचा विकास करणे. आणि दुसरं आहे स्थानिक विकासाचा नमुना तयार करणे ज्याचा वापर खेड्यात होऊ शकतो. प्रत्येक गावाचा किंवा प्रत्येक स्थानिक खेड्यांचा विकास झाला पाहिजे त्यासाठी एक नमुना तयार करणे आणि त्या नमुन्याच्या दृष्टिकोनातून व खासदाराच्या व लोकप्रतिनिधीच्या मदतीने आपल्या ग्रामाचा म्हणजे खेड्याचा विकास करणे असं या योजनेचं काय आहे, उद्दिष्ट आहे. आणि या योजनेमध्ये ग्राम योजनेत महिलांचा सहभाग अतिशय आवश्यक आहे आणि महिलांचा सहभाग नसेल तर कोणतीही योजना ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये काही होत नाही, कार्यान्वित होत नाही आणि त्या योजनेचा कुठेही लाभ खेड्यापाड्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून कोणत्याही योजनेमध्ये महिलांचा सहभाग असणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना दोन हजार पंधरा.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना दोन हजार पंधरामध्ये चालू करण्यात आली आणि कौशल्य ओळखणे व दर्जा देणे अशी कामे केल्या जाते. या योजनेद्वारे दैनिक वेतन मिळणाऱ्या कामगारांचे कौशल्याचा विकास करणे हा उद्देश होता आणि जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळू शकेल आणि उद्दिष्ट अशा पद्धतीचे होतं, युवकांना कौशल्य प्रशिक्षण देणे हा त्यामागचा उद्देश होता. या अनेक योजनांच्या माध्यमातून भारतातील गरिबी व दारिद्र्य दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय पत राष्ट्रीय प्रयत्न आपल्या भारतामध्ये केलेला आहे. आणि आता झालेल्या तासिकेवर खाली काही गृहपाठ दिलेला आहे. नंबर एक आहे, हरित क्रांती म्हणजे काय? नंबर दोन, कोणते दशक हरित क्रांतीचे दशक म्हणून ओळखले जाते? नंबर तीन, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? चार आहे, भारताचे गरिबी निर्मूलनाचे कार्यक्रम याविषयी माहिती लिहा. भारताने गरिबी निर्मूलनासाठी काय काय कार्य केलेले आहेत त्या उपक्रमाची किंवा कार्यक्रमाची माहिती द्यायची आहे. आणि पाचवा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांसाठी एक उपक्रम आहे, त्या उपक्रमाचं नाव आहे उद्योगाचे सामाजिक उत्तरदायित्व म्हणजे काय? विविध कंपन्यांनी व उद्योगांनी तुमच्या परिसरामध्ये राबविलेल्या कार्यक्रमाची माहिती मिळवा. अशा पद्धतीने गृहपाठ करा आणि घरी राहा, स्वस्थ राहा. दिलेला होमवर्क घरी राहून सोडविण्याचा प्रयत्न करा. आणि या तासिकेच्या संदर्भात किंवा व्हिडिओच्या संदर्भात विद्यार्थ्यांना काही अडचणी निर्माण झाल्यास तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे seven seven five six nine five nine five eight one. सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.